पापड, कुरडई, चिकोडी यासारख्या तळणीच्या प्रकारांपैकी एक प्रकार म्हणजे mirgund. तीच आज आपण बनवणार आहोत. ही मी शीतल पटवर्धन, Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. यापूर्वी पोह्याच्या डांगराचा व्हिडिओ मी बनवला होता, त्याला प्रतिसादही छान मिळाला होता. असंच तयार डांगर मी बनवून घेतलं, कुटून घेतलं आहे आणि गोळा करून घेतलेला आहे आणि तो आता मी लो गोळा लाटायला घेते. हा जो गोळा आहे ना तो चपटा करून घेऊन पोह्याच्या पिठावर पोळीसारखा मी लाटून घेते. अगदी आपण पातळ पोळीसारखा तो लाटणार आहोत. त्याचवेळी मी ह्या डांगराचं प्रमाण सांगते. एक भांडं आपण प्यायचं पोह्याचं पीठ घेतो, एक भांडं पाणी, अर्धा चमचा हिंग पावडर, दीड चमचा मीठ, एक ते दीड चमचा लाल तिखट. म्हणजे हे लाल तिखट आहे जे ते आवडीप्रमाणे घ्यायचं. मी थोडंसं म्हणजे एक चमचाच घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये, तुम्हाला हवं असलं तर तुम्ही जास्ती घालू शकता. पण जर जास्ती घातलं ना तर तळून आपण जेव्हा खातो तेव्हा असा खकाणा किंवा खाट आपण म्हणतो तर तो लागण्याची शक्यता असते. मी पापड करण्यापेक्षा मिरगुंडच करणं जास्ती प्रिफर करते. का सांगू? कारण आपल्या ताटात किंवा जेवणाच्या डिशमध्ये जेव्हा पदार्थ आपण वाढतो ना तेव्हा पापड खूप सारी जागा अडवतं आणि पानात खूप गर्दी होते. अशी वाढलेलं ताट नीट नेटकं काही दिसत नाही, कारण इतरही पदार्थ बरेच वाढायचे असतात ना आपल्याला, म्हणून मग मी मिरगुंडच बनवते. तर आता ही जी पोळी आहे ती आपली लाटून बरीचशी झालेली आहे, थोडीशी लाटून घेते मी आणि मग त्याची आपण mirgund करूयात. आपली पातळ अशी छान पोळी लाटून झालेली आहे आणि आता पिझ्झा कटरनी मी त्याचे पीसेस पाडून घेते. इथे आता मी पिझ्झा कटर मला सोपा वाटतो म्हणून पिझ्झा कटर घेतला आहे, पण तुम्ही शंकरपाळे करण्याची जे आपलं कातणं असतं तर ते घेतलं तरीसुद्धा चालेल, त्यालासुद्धा अशी छान नक्षी दिसते तर ती पण छान वाटते. तर हे सगळे जे पीसेस आहेत तर ते आता उन्हामध्ये, ऊनसुद्धा कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे मग ते वर्षभर टिकायला मदत होते. आणि असे वाळवलेले तुकडे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवण्याचं मात्र करायला पाहिजे, नाहीतर पावसाळ्याच्या दिवसामध्ये ते सादळण्याची शक्यता असते. हे जे साईडचे पीसेस असतात ना तर ते मी वेगळे वाळवून घेते, म्हणजे मग कधी कधी काय होतं पोह्याच्या चिवड्यामध्ये हे जर तळून घातले ना तर पोह्याचा चिवडा अगदी खुमासदार आणि छान लागतो, टेस्ट अगदी वेगळीच येते. तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारे, तुम्हाला आवडतंय का. म्हणजे ती mirgund आपण प पोह्याच्या चिवड्यामध्ये घालायची साईडचे तुकडे. तर आता हे मी उलटे करून घेते. बघा ही ट्रिक चांगली आहे की नाही, की प्रत्येक तुकडा वेगळा काढत बसण्यापेक्षा तीच मी उलटं केलं पोळपाट त्याच्यावर, म्हणजे मग सगळेच्या सगळे असे पडले त्याच्यात. आणि आता असंच्या असं मी ताट काढून ह्याला ठेवू शकते वाळवायला. तर आता असे मी वाळवत ठेवते.
इथे या डब्यामध्ये वाळवलेली mirgund दिसत आहेत, त्यातली थोडीशी मी तळून दाखवते. गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत असायला पाहिजे मात्र, आणि थोडीच mirgund त्याच्यामध्ये टाकायची म्हणजे त्यांना फुलायला चांगला वाव मिळतो. बघा बरं, mirgund टाकल्याबरोबर कशी पटकन फुलून आली आहे ती. तुम्ही या पद्धतीने mirgund नक्की करून बघा, तुम्हाला ती नक्की आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच. धन्यवाद. Thank you. इथे मी एक न तळलेलं mirgund तळलेल्या मिरगुंडावर ठेवलं आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की ही mirgund किती फुलली आहेत.